नमस्कार मैत्रिणींनो, आपले तीन चार चार दिवस झाले व्हिडिओ नाहीत, म्हणलं चला आता आज व्हिडिओ टाकूया. तर आज ना आपण खीर करणार आहोत, गव्हाची खीर. तर खूप या याआधी पण टाकलेला आहे व्हिडिओ, पण म्हणलं चला आज पण टाकूया. आता उन्हाळ्या दिवसात खाण्यासाठी पण खूप छान, कोणी कोणी अक्षय तृतीयाला पण करतात, अक्षय तृतीया आली आहे जवळ त्यासाठी. तर इथे ना मी गहू घेतलेले आहेत, या वाटीनं तीन वाट्या गहू घेतले आहेत. आता मला भरपूर प्रमाणात करायची म्हणून मी भरपूर प्रमा घेतलेला आहे. आता तुम्हाला कमी करायचे असले तर तुम्ही कमी घेऊ करू शकता. आता हे गहू मी चाळून घेतले स्वच्छ पाकडून आणि आता ना हे धुवून घेते, कारण ह्या गव्हाला घाण पण असते, घाण पाणी निघतं, कचरा ते वरी काही आणखीन राहिलेला. तर मी धुवून घेतलेत गहू. आता हे धुतलेले गहू आहेत ना, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे टाकायचे असे छोट्या भांड्यामध्ये, अर्धा अर्ध भांडं व्हावं असं. आणि मिक्सरवर ना फक्त एक तीस सेकंद फक्त फिरवून घ्यायचं, जास्त काय बारीक भुगा करायचं नाही. ना तर प्लस मोडवर उलटं बटन असं फिरवून थोडं थोडं तुम्ही करू शकता. तसं केलं का म्हणजे काय होतं, ओल्या गव्हाचं ना साल्टं निघतं त्याचं व वल वरचं जे असतं ते, त्याला गहू सडणं असं म्हणतात. पहिल्या जमान्यात बायका हे ना असं उकळात सडायच्या, पण आता उकळ नाहीत म्हणून आपण मिक्सरमध्येच असं करायचं. जास्त मिक्सरचं भांडं फिरवायचं नाही, आपण शेंगदाण्याचं कूट ती करतो तसं करायचं नाही. फक्त प्लस बटन असतं का असं उलटं तशा टाईपला, किंवा थोडं थोड्या वेळ तीस तीस सेकंद फिरवायचं. तर मी सर्व काही आपले गहू सडून घेतले, तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आता हे सुकायला ठेवायचे, सावलीला सुकवायचं आता घरातच. तर एक पंधरा मिनटं फक्त फक्त ओलावा जावा, आपल्याला पाकडायला यावेत इतकं. तुम्ही पाहू शकता हाताला कसं सालटं त्याचं ही झालं ते. तर आता एक पंधरा वीस मिनटं त्याला असंच फॅनच्या हवेला मी असं सुकून दिलं. एक पंधरा मिनटातच चांगलं सुकलं. आता आपण ह्याला पाकडून घेऊया. आता सुपामध्ये थोडं थोडे गहू घ्यायचं आणि पाकडायचं. तसं पाकडलं का नाही त्याचं जे सालटं असतं का वरचं ते ते असं पुढी येतं आणि आपल्याला जे खिरीला गहू हवा आहे ना तो पाठीमागं राहतो असा. तर मी अशा प्रकारे आता हे पाकडून तुम्हाला एकच सूप दाखवते, नंतर सर्व पाकडल्यानंतरच दाखवते. अशा प्रकारे पाकडून घेते. तर अशा प्रकारे साल्टं निघतं त्याचं आपल्या गव्हाचं. आता इथं मला व्यवस्थित पाकडता आलं नाही, मी आता व्यवस्थित खाली बसून पाकडते आणि तुम्हाला दाखवते नंतर सगळं पाकडल्यानंतर. तर आपले गहू पाकडून झाले तर तेवढ्या गव्हामध्ये ना आपल्या एवढं बुसकट निघालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ते टाकून द्यायचं कचऱ्यात. आणि आता हे जे आपले खिरीला गहू तयार आहेत. तर आपण तीन वाट्या गहू घेतलेलं होतं, तर तीन वाट्या गव्हाचे ना हे जवळजवळ पाच वाट्या, साडेचार ते पाच वाट्या आपले सडून गहू तयार होतात, जास्त होतं ते पाण्यात सडल्यावर. तर तुम्हाला मी मोजून दाखवते. आपण गहू घेताना तीन वाट्या घेतलं होतं. आता हे सडलेले गहू ना आपण शिजायला घालताना आता दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला लगेचच्या लगेच खीर करायची असली तर तुम्ही करू शकता, की नाहीतर मग ते सडलेले गहू आहेत ना तुम्ही असे कडक उन्हात वाळवायचे आणि तुम्हाला ज्यावेळेस ग खीर करायची ना त्यावेळेस तुम्ही थोडं थोडं घेऊ शकता. एकदम सडून ठेवायचं. तुम्हाला जेव्हा खीर करायची किती एक एक वाटीची ती अशी करायची. तर मी पण आता हे सडून ठेवलं एवढं, पण आता यातनं मी तीन वाटीची खीर करणार आहे. आणि आता हे जवळपास ना एक साडेचार वाट दीड वाटी दीड ते प दोन वाट्या राहिले. आता हे राहून देते मी असंच पाऊण वाटी ती आता दुसरं म्हणजे एक पावणे दोन वाट्या राहिले ते मी पुढच्या वेळेस खिरीला ठेवून देणार आहे ना. आता आज तीन वाट्याचीच करायला घेणार आहे खीर. तर मी ते आता हे तीन वाटे सडलेले गहू घेतलेले आहेत, तर त्यासाठी पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगते. तर एका वाटीला चार वाट्या चौपट पाणी टाकायचं. गहू निब्बर असतो, शिजायला वेळ लागतो तांदळापेक्षा, म्हणून ना आता चार वाट्याला मी बारा वाट्याचे आपले सॉरी हां तीन वाट्या आपले सडलेलं गहू घेतलेलं आहे आपण. मग त्यासाठी मला मी बारा बारा वाटी पाणी गरम करायला कुकरमध्ये गॅसवर ठेवलेलं आहे. त्याच्यात मी ना एक छोट्या चमच्याने चमच्याभर मीठ टाकते. खीर जरी गोड असली तर त्यात मीठ टाकायचं, म्हणजे खिरीला चव येते चांगली. तर मीठ टाकले मी आता, पाणी उकळून देते. आपलं पाणी उकळतं आहे ती तोपर्यंत आपण ही स आता सडून धुवून सडलेली होती, पण तरी पण आपण एकदा धुवून घ्यायची का तर आणखीन काही थोडंसं बुसकट पाकडताना राहिलेलं असेल तर ते पोहूनवर येतं, म्हणून ते धुवून ते पाणी नितळून काढायचं त्याचं. आणि आपले गहू आहेत ना ते सडलेलं गहू त्यातलं पूर्ण पाणी ते नितळायचं आणि ते धुतलेले गहू ह्याच्यात टाकायचे आता उकळलेल्या पाण्यात अशा प्रकारे. आणि ह्याला ना आता टोपण लावून आपण शिजवून घ्यायचं. तर एक मी ना फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक दहा मिनटं कुकर आपला गॅसवर ठेवला. फुल गॅसवर दोन शिट्ट्या करून दिल्या आणि बारीक गॅसवर दहा मिनिट ठेवला तर आपली खीर चांगली शिजली. मी असे हाताने दाबून दाखवते तुम्हाला शिजली का नाही ते पाहण्यासाठी. एक असा गहू ना मॅश करून पाहायचा असं बोटावर, तर ते मऊ झाला आहे, आपली खीर शिजली. आणि तुम्हाला जर ही पातळ वाटत असेल तर थंड आहे म्हणून पातळ ते सॉरी हा गरम आहे म्हणून पातळ वाटते, थंड झाल्यास हे घट्ट होते नंतर. आता ना तुम्ही कुकरमध्ये पण गूळ टाकू शकता, पण मला कुकर लागायचं आहे दुसरं भात ते करण्यासाठी, म्हणून मी पातेल्यात ते काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण गूळ टाकणार आहोत. तर तीन वाटी ह्याला आपल्या गव्हाला आपल्याला तीन वाटीच गूळ घ्यायचा जेवढ्याला तेवढा. आणि इथं ना मी खोबऱ्याचे सुके खोबऱ्याचे काप घेतले तर खिरीत टाकायला, आणि बडशोप घेतली. तुम्ही बडशोप भाजून ओबडधोबड कुटून घेऊ शकता, पण मी भाजली नाही, जरा गडबड होती म्हणून मी तशी कच्चीच बडशोप घेतलेली आहे. तर ती कच्चीच बडशोप मी बारीक केली उकळात ओबडधोबड अशी. आता सुरुवातीला ना मी याच्यात ना मी गूळ टाकून घेते. तर गूळ टाकल्यानंतर असं मिक्स करून घेतला. गूळ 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 टाकल्यानंतर ना गुळाचं पाणी होतं आणि जरा पातळ होतं, आणि ते आटून द्यायचं पाणी जरा, म्हणजे घट्ट होती खीर. आता तुम्ही बघू शकता आता गूळ टाकल्या टाकल्या जरा जास्त पातळ वाटती, आणि थोड्या वेळाने मग शिजलं जरा चांगलं की मग ती घट्ट होती परत. तर आता याच्यात ना आपण खोबऱ्याचे जे आपण काप करून ठेवलेत का ते काप पण टाकू, कारण ते गुळाबरोबर चांगले शिजून निघतात म्हणून. बडशोप मात्र एकदम शेवटला टाकायची, गॅस बंद केल्यानंतर, म्हणजे तिचा वास टिकून राहतो. थ गरम असे उकळताना ते शिजताना जर टाकली का नाही बडशोप तर वास येत नाही नंतर तिचा, म्हणून आपण शेवटला ठेवायची ती टाकायला. तर आपली खीर शिजत आली, घट्ट होत आली. आता गुळाचं पण ती चांगली उकळून त्याला तर मी आता गॅस बारीक करते थोडासा आणि शिजली आता आपली खीर. पा सॉरी हां म्हणजे गुळ पण असा ही झाला आहे, पूर्ण वितळला आहे. आपली खीर तयार झाली. तुम्हाला जर ही पातळ वाटत असेल ना तर ही गरम आहे म्हणून अशी वाटते, थंड झाली का नाही ही एकदम घट्ट होती. नंतर मी आता गॅस बंद करून टाकला आहे. गॅस बंद केल्यानंतर बडीशेप टाकली, चांगली मिक्स केलं आता हे सर्व आणि आपली खीर तयार झाली. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी ही गव्हाची खीर ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एक पंधरा मिनटं मी खीर थंड होऊन दिली, तर तुम्ही पाहू शकता पंधराच मिनटात आपली खीर घट्ट झाली चांगली. आणखीन कोमट आहे पातेलं असं जास्त गरम आहे आणखीन तरी पण, आणि पूर्ण थंड झालं तर आणखीन याच्यापेक्षा घट्ट होती. तर मग कशी वाटली खीर आपली ते नक्की सांगा. एकदम प्रमाण, पाण्याचं प्रमाण आणि गुळाचं प्रमाण एकदम बरोबर सांगितलेलं आहे. तर तुम्ही अशी प्रमाणबद्ध खीर नक्की करून पहा.